सिंह राशी वाल्यांनो, हा उपाय फक्त अंधश्रद्धा नाही, हा उपाय ऊर्जा विज्ञानावर आधारित आहे. आपल्या शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे की घराच्या बाहेरचा उंबरठा हा ऊर्जेचा फिल्टर असतो. रोज सकाळी जेव्हा घरातील स्त्री, आई, बायको, बहीण किंवा स्वतः तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा नेमकं काय होतं ते लक्ष देऊन ऐका. एक नकारात्मक ऊर्जा तिथेच थांबते. रात्रीच्या वेळेस नकारात्मक शक्ती, वाईट ऊर्जा घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात, पण सकाळी उंबरठ्यावर पाणी शिंपडल्यामुळे ती ऊर्जा उंबरठ्याच्या बाहेरच शांत होते आणि घरात प्रवेश करू शकत नाही. दुसरे घर शुद्ध आणि पवित्र होतं. पाणी हे स्वतःमध्ये शुद्धीकरणाचं माध्यम आहे. उंबरठ्यावर पाणी शिंपडल्यामुळे घराच्या मुख्य दाराशी साचलेली अशुद्धता, नकारात्मकता आपोआप नष्ट होते. म्हणूनच घरात शांतता, प्रसन्नता आणि सकारात्मक वातावरण जाणवतं. तीन दैवी शक्ती आणि लक्ष्मीचा वास वाढतो. मित्रांनो, ज्या घरात रोज उंबरठा शुद्ध ठेवला जातो त्या घरात दैवी शक्तींचा वास वाढतो. लक्ष्मी मातेचं एक लक्षण आहे स्वच्छता, शांती, श्रद्धा. हे तिन्ही गुण या एका छोट्या उपायामुळे घरात निर्माण होतात. चार, वाईट शक्ती नष्ट होतात. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की पाण्यामुळे वाईट एनर्जी वाढते. जेव्हा वाईट एनर्जी वाढते तेव्हा डार्क एनर्जी, वाईट शक्ती तिथे टिकू शकत नाहीत. म्हणूनच हा उपाय रोज केल्यामुळे घरावर असलेले अडथळे हळूहळू नाहीसे होतात. पाच, दरवाजा उघडताना आधी पाणी शिंपडणं का गरजेचं? एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा सिंह राशीवाल्यांनो, सकाळी उठून थेट दरवाजा उघडू नका. आधी हातात पाणी घ्या, उंबरठ्यावर थोडं पाणी शिंपडा, मगच दरवाजा उघडा. यामुळे जर काही नकारात्मक ऊर्जा दरवाजाशी थांबलेली असेल ती आत येण्याआधीच नष्ट होते. सहा, हा उपाय रोज का करायचा? हा उपाय एक दोन दिवसाचा नाही, कारण नकारात्मक ऊर्जा रोज तयार होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा रोज निर्माण करावी लागते. म्हणूनच रोज सकाळी उंबरठ्यावर पाणी शिंपडणं हे लक्ष्मी कृपेचं दार उघडण्यासारखं आहे. आणि म्हणूनच सिंह राशीवाल्यांनो, हा उपाय छोटा असला तरी त्याची ताकद खूप मोठी आहे. पण अजून एक गुप्त नियम आहे जो तुम्ही पाळला नाही तर पूर्ण फायदा मिळणार नाही. पाणी शिंपडल्याने तुमची प्रगती कशी होते? सिंह राशीवाल्यांनो, फक्त लक्ष्मी येते असं नाही, तर तुमची प्रगती सुरू होते. हे खूप लोकांना समजत नाही, कारण प्रगती म्हणजे फक्त पैसा नाही, मानसिक शांती, योग्य निर्णय, योग्य वेळेला योग्य संधी, आणि हे सगळं घरातील ऊर्जेवर अवलंबून असतं.
एक मन शांत झालं की निर्णय योग्य होतात. जेव्हा तुम्ही रोज उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते. त्याचा पहिला परिणाम होतो तुमच्या मनावर. चिडचिड कमी होते, गोंधळ कमी होतो, विचार स्वच्छ होतात. आणि सिंह राशीवाल्यांनो, जेव्हा विचार स्वच्छ असतात तेव्हाच मोठी प्रगती सुरू होते. दोन्ही अडथळे आपोआप बाजूला होऊ लागतात. तुम्ही पाहिलं असेल, काम करताना विनाकारण अडचणी येतात, लोक विरोध करतात, काम अडकतं. पण हा उपाय सुरू केल्यानंतर असं वाटतं की रस्ता आपोआप मोकळा होतो, कारण उंबरठ्यावर शिंपडलेलं पाणी नकारात्मक शक्तींना तिथेच थांबवतं. म्हणून तुमच्या मार्गात येणारे अडथळे हळूहळू नाहीसे होतात. तीन, सिंह राशीसाठी सूर्य ऊर्जा सक्रिय होते. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. सूर्य म्हणजे तेज, आत्मविश्वास, मान सन्मान, यश. जेव्हा घरात पॉझिटिव्ह आणि शुद्ध ऊर्जा वाढते तेव्हा सूर्याची कृपा लवकर सक्रिय होते. म्हणजेच तुमचं काम लोकांच्या नजरेत येतं, तुमचा सन्मान वाढतो, तुमची ओळख तयार होते. लक्ष्मी घरात कशी प्रवेश करते? आता सर्वात महत्त्वाचा भाग ऐका. सिंह राशीवाल्यांनो, लक्ष्मी माता कधीच जबरदस्तीने कुठल्याही घरात येत नाही. ती येते फक्त तिथे जिथे स्वच्छता, शांती, सकारात्मक ऊर्जा, श्रद्धा हे चारही गुण उंबरठ्यावर पाणी शिंपडल्यामुळे तयार होतात. उंबरठा लक्ष्मीचं पहिलं पाऊल. लक्ष्मी माता सगळ्यात आधी घराच्या उंबरठ्यावर येते. जर उंबरठा कोरडा, अस्वच्छ, दुर्लक्षित असला तर ती तिथे थांबत नाही. पण रोज पाणी शिंपडल्यामुळे उंबरठा थंड, शुद्ध आणि शांत होतो आणि लक्ष्मी माता अशाच ठिकाणी पहिलं पाऊल टाकते. दोन, लक्ष्मीचं स्वागत. आपण पाहुणा आला की पाणी देतो ना, <laughs> तसंच पाणी शिंपडणं म्हणजे लक्ष्मीचं स्वागत करणं. मनात भाव ठेवा, माझ्या घरात ये लक्ष्मी माता, माझ्या घरात शांती समृद्धी दे. हा भाव पाण्यात उतरतो आणि ऊर्जा तयार होते. तीन, पैसा टिकायला लागतो. खूप लोक म्हणतात पैसा येतो पण टिकत नाही, कारण लक्ष्मी येते पण थांबत नाही. हा उपाय सुरू केल्यावर सिंह राशीवाल्यांनो तुम्हाला जाणवेल, खर्च कमी होतो, अनावश्यक नुकसान थांबतं, पैसा योग्य ठिकाणी वापरला जातो, म्हणजेच लक्ष्मी स्थिर होते. चार, प्रगती. हळूहळू पण कायमस्वरूपी. हा उपाय झटपट चमत्कार नाही, हा स्थिर प्रगतीचा मार्ग आहे. पहिले, मन शांत, घर शांत, नंतर काम सुरळीत, संधी सुरू आणि शेवटी पैसा.
सन्मान, समाधान हीच खरी लक्ष्मी कृपा आहे. सिंह राशीवाल्यांनो, देव कधीच तुमच्यावर रागावलेला नसतो, फक्त तुम्ही तयार आहात का हे पाहत असतो. आजपासून फक्त एवढंच करा, रोज सकाळी उंबरठ्यावर पाणी शिंपडा. एकवीस दिवस श्रद्धेने पाळा, कुणालाही सांगू नका आणि एकवीस दिवसांनंतर या व्हिडिओवर परत येऊन तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये नक्की लिहा. <laughs> कॉमेंटमध्ये लिहा, जय लक्ष्मी माता.